नमस्कार, माझे नाव परिणीत संतोष पोले. मी तुमच्या पुढे जिजाऊविषयी दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र
विनंती.
मी जिजाऊ बोलते. बऱ्याच दिवसापासून आपणा सर्वांसोबत बोलायचं होतं, पण आज सतत एक वाक्य माझ्या कानात घुमतं, अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे. पुन्हा एकदा या मातीला जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा. अहो, शिवाजी जर पाहिजे असेल ना तर आधी जिजाऊ व्हायला लागतं. असं आपोआप शिवाजी मिळत नसतो. सतत वाट शिवाजी मिळत दुसऱ्याच्या घरात, माझ्या घरात का? पण अहो, आई हे बालकांचा पहिला. आजच्या शिवबांना संस्काराची शिदोरी खरोखरच कमी पडली पडली आहे. आईच्या जागेवर आली मम्मी, बाबाच्या जागेवर आली पप्पा. म्हणूनच तर रिकामा आहे संस्काराचा कप्पा. आजही वेळ गेली नाही, आजही शुभा घडू, पण उद्याचा घडणारा शुभा काय म्हणतो ते तर पाहू. तो म्हणतो, माझ्या घरी आजी आजोबा त्यांच्या मांडीवर डोके ठेवून छान छान रामकृष्ण गोष्टी ऐकाय. माझ्या आईने मला मनाचे श्लोक शिकवाय, पण आजची आई तर TV सिरियलमध्येच बिझी. बाबांना तर माझ्या शाळेच्या गमती शमती ऐकायला वेळच. सतत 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 का घरी आलं की व्हॉट्सअप, फेसबुक, ईमेल, पीठ यांच्या महत्त्वाच्या कामामध्ये आम्ही मुलं कधीच न. यावर आपण विचार केला पाहिजे. हरवलेला शुभा पुन्हा घडवायचा ना तर आधी जाळ करायचा व्हॉट्सअप आणि फेसबुकचा. आपल्या मुलांकडे लक्ष द्या, त्यांना घडवा घडव. चला, आता मी निरोप घेते. अजून मला अजून लाखो हजारो शुभ घडवायचे. धन्यवाद.